आषाढ महिना चालू झालेला आहे आणि या आषाढामध्ये सगळ्यांच्याच घरी जवळजवळ बनवण्यात येणाऱ्या ह्या गुळाच्या कापण्या आज मी इथे दाखवलेल्या आहेत. पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा, खूप छान झालेल्या आहेत या गुळाच्या कापण्या, आतून मस्त मऊ झालेल्या आहेत आणि वरून खुसखुशीत झालेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ आणि पाण्याचं मिश्रण. गॅसवरती आपण विरघळेपर्यंत ठेवणार आहोत. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण कोणत्याही प्रकारचा एक तारी किंवा दोन तारी पाक न करता हे जे मिश्रण आहे ते आपण विरघळून घेणार आहोत, थंड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे गव्हाचं पीठ. तर मी एका वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगदी मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी मी दाबून असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण 2 चमचे रवा आणि 2 चमचे आपण बेसन यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजेच साधारण पाव पाव वाटी आपण रवा आणि बेसनाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर चिमूटभर इथे आपण वेलची पूड आणि चिमूटभर आपण इथे बडीशेपची पावडर यामध्ये घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये. हे सर्व पीठ मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यानंतर ह्या ज्या कापण्या आहेत त्या खूप अप्रतिम खुसखुशीत होतात, तुम्हाला नक्की आवडतील, एकदा तरी करून बघा. आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे तळणाचे पदार्थ केले जातात. हा एक सर्वात सोपा आणि मस्त पदार्थ आज मी इथे दाखवलेला आहे. अशा पद्धतीने मोहन परफेक्ट झालंय, मूठ वळायला लागलेली आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट झालंय. आता त्यामध्ये आपल्याला थंड झालेलं हे गूळ आणि पाण्याचं मिश्रण घालून एक गोळा छान तयार करून घ्यायचा आहे. एकदम न घालता थोडं थोडं घालून आपण मळणार आहोत. चपातीला लागते त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची. तुम्हाला लागत असेल तर अजून तुम्ही पीठ किंवा या गुळाच्या पाण्याचा वापर करायचा आहे. गुळाच्या पाण्याने थोड्या वेळाने हे जे पीठ आहे ते छान आळतं, त्यामुळे अशा पद्धतीने सॉफ्ट असा गोळा आपण इथे तयार करून घेतलाय. आणि हा गोळा आपल्याला झाकण घालून ठेवायचा आहे. आपल्याला गूळ आणि पाण्याचं मिश्रण पूर्ण लागलेलं नाहीये. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं हे गूळ आणि पाण्याचं मिश्रण उरलेलं आहे, ते आपण बाजूला ठेवूयात. हा गोळा झाकण घालून ठेवूयात आणि साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर आपण कापण्या तयार करायला घेणार आहोत. मध्ये मी मुलांना आणायला गेल्यामुळे हे जे पीठ आहे ते घट्ट झाले, त्यामुळे मी अजून एक 5 मिनिटं असा मऊ गोळा तयार करून घेणार आहे, मळून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण लाटायला घेणार आहोत.
अशा पद्धतीने थोडंसं पीठ लावून आपण लाटणार आहोत. त्याच्यावरती आपल्याला खसखसही पेरायची आहे. सर्व बाजूने आपण खसखस लावून घेऊयात आणि परत एकदा लाटून घेऊयात आणि थोडीशी जाडसर अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घेणार आहोत. शंकरपाळीपेक्षा थोडासा मोठा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ह्या कापण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय आणि जर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मीडियम फ्लेमवरती ह्या कापण्या आपल्याला दोन्हीही बाजूनी छान तळून घ्यायच्यात. खूप सुंदर सुगंध सुटलाय, तुम्ही इथे बघू शकता, खूपच छान झाल्या. दोन्हीही बाजूनी आपण मस्तपैकी तळून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं लागणार आहेत. जास्तही गॅसची फ्लेम मोठी न करता मीडियम फ्लेमवरती ह्या कापण्या तळून घ्यायच्यात. ह्या तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता, सगळ्यांना फार आवडतील. कलर अशा कलरवरती आपल्याला काढायच्यात कापण्या, थोड्या वेळाने डार्क होतात. खूप सुंदर झालेले आहेत. मी इथे तुम्हाला दाखवते, खूप मस्त झालेले आहेत. अशाच छान छान रेसिपीसाठी आस्वाद रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ चालू असताना मध्येच माझ्या प्लेट्स कशा गायब होतात ते मी तुम्हाला दाखवते. नंदिनी एक प्लेट घेऊन मस्त फस्त करायला घेतलेली आहे.